नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे खरोखरच मनसे आणि भाजपा म्हणजे महायुती हे एकत्र येतील का? सन्माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर जो एका चॅनलला पहिलाच इंटरव्ह्यू दिलाय त्याच्यामध्ये मनसेबाबत त्यांनी बोलताना ही शक्यता वर्तवली की महापालिका निवडणुकीसाठी काही जागावर, म्हणजे बघा त्यांनी असं स्पष्टपणे नाही सांगितलं की महायुतीतला चौथा पक्ष म्हणून आम्ही मनसेला बरोबर घेऊ. त्यांचं वक्तव्य असं होतं की आगामी महापालिका निवडणुकीमध्ये मुंबईतल्या काही जागावर आम्ही एकत्र येऊ शकतो किंवा मनसेला आम्ही पाठिंबा देऊ शकतो. म्हणजे महायुतीमध्ये ऑफिशियल म्हणून मनसेला घेण्याबाबत त्यांनी कोणतीही क्लिअरिटी दिलेली नाहीये. त्याच्यामुळे आता परत एकदा चर्चा चालू झाली की भाजपा आणि मनसे एकत्र येणार का किंवा मनसे महायुतीमध्ये येणार का. आता विषय असा येतो मित्रांनो की ज्या ज्या वेळेला इलेक्शन्स येतात, निवडणुका येतात, त्या त्या वेळेला ह्या चर्चा कायम सातत्यानं म्हणजे होतात किंवा घडवल्या जातात. भाजपाचे अनेक नेते असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा आणि दे देवेंद्र फडणवीस साहेब, राजसाहेब ठाकरे यांची गाठीभेटी होतात, आशिष शेलार असतील, प्रसाद लाड असतील, हे लोक शिवसेनेचे काही नेते मंडळी हे शिवतीर्थावर जातात, त्यांच्या मॅरेथॉन बैठका होतात, दीड दीड दोन दोन तास चर्चा होतात. पण बाहेर आल्यानंतर मीडियासमोर बोलताना मात्र हे नेते सांगतात की ही राजकीय भेट नव्हती, आमचे कौटुंबिक जिव्हाळ्याचे संबंध आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही कौटुंबिक ही भेट होती आणि त्याच्यामध्ये राजकीय विषयावर चर्चा झाली नाही. हे नेहमीच झालेलं आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी तसंच होतं आणि माध्यमामधून मात्र अशा शक्यता वर्तवल्या जातात की हा एकत्र येतील, भाजप मनसे युती होईल किंवा महायुतीमध्ये मनसेचा सहभाग होईल, अशा पद्धतीच्या चर्चा त्या घडवल्या जातात. परंतु लोकसभेपूर्वी आपण पाहिलेलं आहे, विधानसभेपूर्वी पाहिलेलं आहे आणि याच्या अगोदरही अनेकदा अशा पद्धतीच्या चर्चा घडवल्या गेलेल्या आहेत. परंतु शेवटी निष्कर्ष हाच झालेला आहे त्याच्यातून की मनसे कुठे मनसेला कधीही महायुतीमध्ये प्रवेश मिळालेला नाही. लोकसभा निवडणुकीपूर्वी तेच झालं, विधानसभा निवडणुकीपूर्वी तेच झालं. आत्ता फडणवीस साहेबांनी त्या चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे की महायुतीमध्ये विधानसभेपूर्वी महायुतीमध्ये मनसेला घेण्याचे प्रयत्न झाले, परंतु तीन पक्ष असल्यामुळे ऑलरेडी आणि जागा वाटपाचा प्रश्न निर्माण होईल यामुळं राजसाहेब ठाकरेंनी स्वतःहूनच एकला चलोरीची भूमिका घेतली आणि उमेदवार जाहीर केले. आता जर फडणवीस साहेब म्हणतात की महापालिकेला आम्ही काही जागावर जर समजा मनसेला पाठिंबा देऊ, तर मग आत्ता किंवा मनसेला महायुतीमध्ये घेऊ, महायुतीमध्ये घेऊ असं काही त्यांनी स्पष्ट सांगितलेलं नाही. तर समजा आपण त्यांच्या बोलण्याचा अर्थ जर घेतलाय दोन मिनिटाकरता की बाबा मनसे महायुतीमध्ये येईल, तर मग आता काही जागा वाटपाचा प्रश्न निर्माण होणार नाही का? ऑलरेडी तेव्हाही तीन पक्ष होते, आताही तीन पक्ष आहेत, मग आता जागा वाटपाचा प्रश्न निर्माण होणार नाही का? हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, जर काही जागावर फडणवीस साहेब म्हणतात की मनसेला आम्ही पाठिंबा देऊ, तर मग प्रश्न असा पडतो की माहीममध्ये सुद्धा भाजपने पाठिंबा दिला होता अमित ठाकरेंना, तिथे निकाल काय? हे भाजपच्या लक्षात नाही येणार का? किंवा भाजप याचा विचार करत नसेल का? करत असेल. मग आता परत फडणवीस साहेबांनी साद घालण्याचं कारण खरंच निश्चितपणे लक्षात नाही आलेलं. आणि दुसरी गोष्ट की मनसेने तरी अशी अपेक्षा का करावी की आम्हाला महायुती बरोबर घेईल किंवा कोणाशी तरी आपली युती होईल? अपेक्षा करणं गैर नाही, राजकारणामध्ये काही होऊ शकतं, परंतु नेहमी युती ही ताकदीच्या समान ताकदीच्या पक्षाबरोबर केली जाते. समान विचारधारा जेवढी महत्वाची असते तेवढीच राजकीय ताकदही महत्वाची असते. गेल्या काही वर्षामध्ये मनसेने निवडणुका अनेक शिक्षक मतदारसंघ असेल, पदवीधर मतदारसंघ असेल, या निवडणुका टाळलेल्या आहेत. लोकसभा निवडणूक लढलेली नाहीये. आता विधानसभा निवडणूक लढली, याच्यामध्ये मनसेला दीड टक्का मतदान झालेलं आहे फक्त. आणि एवढ्या मतदानावर खरंच कुठला एखादा मोठा पक्ष मनसेला बरोबर घेऊ शकेल का? राजकारणामध्ये एकतर तुमचं मूल्य असावं लागतं किंवा उपद्रव मूल्य असावं लागतं. आताच्या परिस्थितीमध्ये मनसेकडे काय आहे? मूल्य कमी झालेलं आहे, उपद्रव मूल्यही कमी झालेलं आहे. मग कोणत्या बेसिसवर हे लोक, म्हणजे कोणताही एखादा मोठा पक्ष असेल तो कोणत्या एका गोष्टीवर मनसेला बरोबर घ्यायला तयार होईल? आत्ता तरी मला असं काही वाटत नाही की कुठं युती घडेल किंवा काय होईल. विषय असा येतो की प्रत्येक पक्षाला स्वतःला प्रूव्ह करावं लागतं, आपली राजकीय ताकद दाखवावी लागते, मूल्य आपलं दाखवावं लाग दाखवून द्यावं लागतं किंवा उपद्रव मूल्य तरी दाखवून द्यावं लागतं. आणि या दोन्ही गोष्टींमध्ये सध्या मनसे बॅकफूटवर आहे. मनसेला जर सन्मानानं कोणाबरोबर युती करायची असेल किंवा जर करावी वाटत असेल किंवा कुणीतरी आपल्याला बरोबर घ्यावं असं वाटत असेल तर पहिली गोष्ट त्यांना स्वतःचं मूल्य वाढवावं लागेल आणि उपद्रव मूल्य वाढवावं लागेल. राजकीय ताकद वाढवल्याशिवाय कुणीही बरोबर घेणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. याकडे आता खरोखर गेल्या विधानसभा निवडणुकीमधल्या अपयशाकडे मनसेचं नेतृत्व कशा पद्धतीने पाहते आणि मनसेचे नेते कशा पद्धतीने पाहतायत हे आपल्याला काही दिवसामध्ये कळेल. महापालिकाच्या निवडणुका येत्या दोन तीन महिन्यामध्ये लागतील, ही अगदी काळ्या दगडावरची सफेद रेघ आहे. कारण महायुतीला ज्या प्रमाणामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये या विधानसभा निवडणुकीमध्ये फायदा झालेला आहे किंवा जो सपोर्ट मिळालेला आहे जनतेकडून, त्यामुळं त्यांच्यासाठी हा सुगीचा काळ आहे. आणि हा चांगला काळ असताना ते निश्चितपणे ह्या दोन तीन महिन्यामध्ये या निवडणुका घेऊन त्याचा अजून राजकीय लाभ उठवण्याचा प्रयत्न करतील. परंतु ह्या आगामी ज्या गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेचं जे ज्या पद्धतीनं पराभव झालेला आहे त्याच्यातूनही कसे उभे राहतील मनसे आणि राजसाहेब ठाकरे आता या आगामी निवडणुकीसाठी काय प्लॅन करतायत आणि कशा पद्धतीने पुढे जात आहेत हे आपल्याला येत्या काही दिवसामध्येच समजेल. मित्रांनो, येत्या दोन तीन महिन्यामध्ये ह्या आगामी विधानसभा सॉरी कॉर्पोरेशनच्या निवडणुका, महापालिकाच्या निवडणुका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत. हा निवडणूक फेवर अजूनही तीन चार महिने टिकून राहणार आहे. आणि या जसं फडणवीस साहेबांनी सांगितलं की आम्ही मनसेला बरोबर घेऊ किंवा काही जागावर पाठिंबा देऊ, आता याच्यावर मनसेकडून काय उत्तर मिळतंय याची प्रतीक्षा आहे आपल्याला. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, तिसरा डोळा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींनाही सांगा. धन्यवाद.